संतोष पाटील महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. सौ कविता सतीश पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी पुष्प अर्पण केले. यावेळी युवा उद्योजक सतीश पाटील व सौ कविता पाटील यांनी महाविद्यालयात सदिच्छा भेट दिल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ संस्थेचे सचिव एम डी कांबळे, संस्थेचे विश्वस्त नागेश बिराजदार, प्राचार्य डॉक्टर संतोष कदम, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जवाहर मोरे यांनी सूत्रसंचालन केले होते.